जय भीम, नमो बुद्धाय. आज पावन मंगलमय आषाढी पौर्णिमा आहे. धम्मचक्रपवर्तन दिन आहे आणि या निमित्तानं आपल्या सर्वांना या आषाढी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक मंगलमय मंगल सदिच्छा व्यक्त करते. आजपासून वर्षावासाचा तीन महिन्याच्या कालावधीसाठी ग्रंथवाचनासाठी, ग्रंथ श्रवण करणाऱ्यांसाठी आणि सर्वांच्यासाठी, उपासक उपासिकांसाठी, बालबालिकांसाठी आजचा दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आणि आजच्या या दिवसापासून आपण एकसारखे तीन महिने वर्षावास म्हणजेच बुद्ध धम्म संघाचं अतिशय श्रद्धापूर्वक अंतःकरणानं सन्मान करतो. याच आषाढी पौर्णिमेच्या दिवशी महामाता महामाया हिला गर्भधारणा झाली होती, हे आपणा सर्वांस ज्ञात आहे. त्याचबरोबर ह्या आषाढीच्या आषाढी पौर्णिमेच्या दिवशीच सिद्धार्थ गौतमाने ग्रहत्याग केला होता या जगाला दुःखमुक्तीचा मार्ग देण्यासाठी. आणि आपल्याला हा सर्व इतिहास माहितीच आहे. आणि ज्ञानप्राप्ती झाल्याच्या नंतर सिद्धार्थ गौतमाने सिद्धार्थाचा बुद्ध झाल्यानंतर प्रथमतः सारनाथ येथील मृगदायवनात गृद्धकूट पर्वतावर पंचवर्गीय भिक्खू संघांना आपला धम्म स्पष्ट केला होता आणि त्यालाच तथागत गौतम बुद्ध यांनी दिलेले पहिले प्रवचन हाच त्यांचा विशुद्धी मार्ग आहे. आणि ह्या विशुद्धी मार्ग आपल्याला मिळालेलं ज्ञान हे पहिल्यांदा कुणाला सांगावं या विचाराने जेव्हा तथागत बुद्धांना असं वाटलं की आता आपल्याला एवढं मोठं जे ज्ञानप्राप्ती झाली आहे, तर ह्या पहिल्यांदा आपण ह्या ज्ञानाचा उपदेश कोणाला बरं करावा? आणि तेव्हा मग त्यांनी हे पंचवर्गीय भिक्खू संघांना आपलं विशुद्धी मार्गामध्ये पंचशील, अष्टांग मार्ग, दहा पारमिता आणि आपल्या तत्त्वज्ञानाचा सार सांगितला. आणि हा दिवस आपल्यासाठी खरोखर अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तथागत गौतम बुद्ध यांच्या जीवनामध्ये प्रत्येक पौर्णिमेचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. प्रत्येक पौर्णिमा आपण एखाद्या सणाप्रमाणे साजरी करत असतो आणि बुद्धांनी सांगितलेल्या तत्त्वज्ञानाचा आपण आपल्या परीनं अभ्यास करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि एकसारखे तीन महिने आपण आपल्या नजीकच्या बुद्धविहारामध्ये जाऊन शीलवान, सदाचारी, धम्म उपासक उपासिकांकडून धम्माचं श्रवण करत असतो. आणि तीन महिने हा वर्षावासाचा जो कालावधी आहे तो अत्यंत उत्साहपूर्वक आपण अतिशय छान पद्धतीने पालन करतो. आणि हा मंगलमय सुवर्णमय असा तीन महिन्याचा जो काळ आहे त्या काळामध्ये धम्माचं धन मुबलक प्रमाणामध्ये आपण लुटू शकतो. आणि म्हणून हा धम्म धन लुटण्याचा खूप मोठा कालावधी आहे. आपल्या सर्वांना या आषाढ पौर्णिमेपासून ह्या तीन महिन्यांच्या धम्म कथन, श्रवण आणि धम्म प्राप्त होण्यासाठी आपल्या प्रत्यक्ष जीवनामध्ये धम्म प्रस्थापित होण्यासाठी खूप खूप मंगलमय सदिच्छा मी इथं व्यक्त करते. सर्वांच्या जीवनामध्ये धम्म प्रस्थापित हो, सर्वांना धम्माचं धन प्राप्त हो, अशा अनेक मंगलमय सदिच्छा सर्वांच्या प्रती मी व्यक्त करते. बुद्ध धम्म संघाला कृतज्ञतापूर्वक त्रिवार वंदन करते. सर्व भिक्खू भिक्खुनी संघाला त्रिवार वंदन करून या वर्षावास प्रारंभाच्या दिवशी हार्दिक मंगलकामना व्यक्त करते. साधू साधू साधू. धन्यवाद. जय बुद्ध, जय भीम, जय भारत, जय संविधान.